हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर इथे बघू शकतात, तर कोणाला तरी पाहुणचार होत आहे. डाळ भात, शेवग्याच्या शेंगाची भाजी, aamras. तर इथं मी मिक्सरमध्ये aamras फिरवत आहे आणि मिस्टर मला ना त्यांची पोळी वगैरे करून देत आहेत. तर तुम्हाला दाखवते, आज आमच्याकडे पाहुणे आले आहेत, त्यासाठी हा सगळा खटाटोप सुरू आहे. या आहेत माझ्या लहान नणंदबाई आणि 5-6 दिवस झाले सासूबाई पण आल्या आहेत. तर इथं आता सगळं काही झालेलं आहे आणि आम्ही आता जेवण करायला बसणार आहोत. तर माझ्या डोळ्याचा जो त्रास आहे ना तो प्रचंड वाढला आहे. पण स्वयंपाक वगैरे सगळं मी आटोपला, पण भजी काढायची होती शेवटला, तर ती नणदबाई काढत आहेत. त्या बोलत तेलाने तुमच्या डोळ्यांना जास्त त्रास होईल. आणि मिस्टरसुद्धा सगळं मला आणून देत आहेत, स्वयंपाक वगैरे जे काही जेवणाचं होतं ते. आणि इथं त्यांना आणि आईला मी वाढून दिला आहे आणि नंतर नणदबाई आणि मी जेवायला बसणार आहोत. तर दोघं मायलेकं बसले आहेत जेवायला. तर छान असा मेनू झाला होता. तर खूप म्हणजे एक वर्षानंतर त्या आल्या होत्या. तर इथं मी ताईंना सांगत होते भजी जास्त काढू नका, आपल्याला होईल तेवढीच काढा.
मोठा घाण काढला असेल तर राहू द्या, बंद करून द्या आता.
आणि त्यांची मी इथं वाट बघत होते. तर त्यांना मी नाही बोलले, पण ते ऐकायलाच तयार नव्हते. डोळ्यांचा त्रास वाढेल म्हणून त्यांनी काळजी केली माझी. आणि इथं बघू शकतात फोडणीचं वरण आहे, भात, शेवग्याची शेंगाची भाजी, भजी, चपाती आणि aamras. तर एवढाच जो पाहुणचार मी केला आहे. जास्त काही आयटम बनवले नाही, ताईंना पण जास्त काही खायची इच्छा नव्हती, तर एवढाच मग मेनू ठेवलेला. आणि इथं वगैरे नंतर मग लास्टला ताई पण बसल्या आहेत आणि मी पण इथं जेवायला बसते. आणि ताई गेल्या मोठ्या दिरांकडे आणि इथं डोळ्यामध्ये औषध घातलं मिस्टरांनी. आणि त्यानंतर ना अचानक माझी तब्येत बिघडली. दुपारी खूप ताप वगैरे आलेला, खूप जास्त प्रमाणामध्ये, म्हणजे मला खूप विकनेस वगैरे आलेला. तर सर्दी झाली होती ह्या ड्रॉपमुळे. डॉक्टर मला नंतर बोलले की याच्यामुळे होते. तर खूप जास्त अवस्था खराब होती. हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. Welcome करायचं राहिलं होतं, vlog स्टार्ट करून दिला होता. तर आज ना थोडीशी तब्येत नरम गरम आहे, कारण डोळ्यामुळे खूप त्रास होत आहे. 3-4 दिवसापासून ह्या डोळ्यांची म्हणजे खूप आग वगैरे होत होतं, पाणी गळत होतं, त्यामुळे vlog बनवू शकले नाही. तर एक 4-5 दिवस झाले vlog आलाच नाही. तर सूज आलेली आहे, बघू शकतात. खूप जास्त त्रास होत होता. <clears throat> डॉक्टरकडे जाऊन आले, पण तरी हवा तसा फरक पडलेला नाही आहे. स्वेलिंग जास्त वाढलेली आहे, पाणी गळणं थोडंसं कमी झालेलं आहे, पण स्वेलिंग खूप आहे.
तर नणदबाई वगैरे जेवण करून गेले आहेत मोठ्या दिरांकडे आणि आता रात्रीच येतील, त्यांची गाडी आहे तर रात्री लगेच जाणार आहे. तर दुपारपासून तिकडे गेले आहेत सासूबाई आणि नणदबाई आणि भूमीसुद्धा आली होती. तर भूमी ट्युशनला वगैरे इकडनंच गेली, वैशू गेली आहे बाहेर गावाला. पण भूमीला व्हिडिओमध्ये दाखवू शकले नाही कारण ती अवेलेबलच नव्हती, म्हणजे ट्युशन दोन्ही वेळ तिची ट्युशन वगैरे होती त्यामुळे. तर असा काय आजचा दिवस गेला, छान पाहुणचार केला होता आम्ही नणदबाईसाठी, त्यांनीसुद्धा खूप हेल्प केली मला. डोळ्यांसोबत असं झालं की मला सर्दी ताप वगैरे सुद्धा आलेला आहे, त्यामुळे जरा जास्त हालत खराब झालेली आहे. दिवसभर झोपून होते, नणंदबाई गेल्या त्यानंतर मी झोपून गेले, मस्तपैकी झोप काढली, औषध वगैरे घेतली. पण हा डोळा ना खूप मध्ये मध्ये खूप त्रास देतोय. संध्याकाळ झाली आहे, छान वातावरण आहे, खूप मस्त वाटत आहे, फ्रेश वाटत आहे थोडं, कारण झोपून झोपून मला पण कंटाळा आला होता आणि आता उठून फ्रेश वगैरे झाली आहे, चहा म्हणजे वगैरे पिला आणि बसले छान. बाहेरून वगैरे गार हवा येत आहेत, तर बरं वाटतं थोडंसं. आज vlogमध्ये ना एक सरप्राईज आहे, आज कोणीतरी येणार आहे घरी, तर vlog शेवटपर्यंत नक्की पहा कोण येणार आहेत ते तुम्हाला लवकरच कळेल. आणि नणदबाई जातील त्याआधीच ती व्यक्ती येणार आहे, कोण आहे समजेलच तुम्हाला. तर सरप्राईज आता लवकरच तुमच्या समोर येत आहे. मी आता दार ओपन करते कारण कोण येणार आहे ते आपण बघूया आणि म्हणजे सरप्राईज आहे तुमच्यासाठी, ते आता ओपन होईल. तर चला तुम्हाला मी दाखवते की आता कोण येत आहे. आणि इंगळे साहेब गेले आहेत मोठ्या दिरांकडे, तिकडे मिताली, यशस्वी यांनी प्लॅनिंग केली फादर्स डेची. तिकडे त्यांचा फादर्स डे सेलिब्रेट होत आहे. मलाही बोलवलं होतं पण तब्येत खराब असल्यामुळे मी गेली नाही. तर छान तिथं सेलिब्रेशन झालेलं आहे फादर्स डेचं, तर मिस्टर तिकडे गेले आहेत. आणि आता चला आपण ना welcome करूया सरप्राईजचं. तर असं टिक टिक 1, टिक टिक 2, टिक टिक 3 मोजायची इच्छा होत आहे, पण चला बघू आता थोडंसं वाट बघते 2 मिनटं. लिफ्ट जवळ आली ती व्यक्ती की मग तुम्हाला दाखवते. तर आता लिफ्टमधून बाहेर निघत आहे. तर आमचे शेजारीसुद्धा होते लिफ्टमध्ये, तर त्यांच्याबद्दल नाही बोलले. तर समोर बघू शकता तिकडे लिफ्टजवळ अंकित आलेला आहे. तब्बल 8 महिन्यांनी तो घरी आलेला आहे आणि बघा किती वीक झालेला आहे. तर मी नंतर फोन ठेवून दिला आणि खरं तर आई आहे आपण, खूप रडायला आलं त्याची ही अवस्था बघून. पण तरी तो गावी उतरला होता दिल्लीवरून. आई, त्याची मावशी, आजी, आत्या सगळ्यांची भेट घेतो. इथं लहान आत्यांना भेटायला लवकर आला आणि नंतर आता 8-10 दिवस इथंच घरी राहणार. तर मी त्याला सगळं काही विचारत होते आणि बघू शकतात खूप बारीक झाला होता, खूप टेन्शन आलं होतं त्याच्या तब्येतीचं. ॲक्च्युली दिल्लीमध्ये त्याची तब्येत ना खूप बिघडली होती, पण तरी त्याने आम्हाला येऊ दिलं नाही. स्वतःच डॉक्टरकडे जाऊन ट्रीटमेंट वगैरे करून घेतलं. तर असं मुलांची आपल्याला चिंता असते. आणि बघा असे हे दोनच वांगे तो घेऊन आला आहे. तो येताना जळगावला उतरला होता बहिणीकडे, तर तिकडनं तिने हे दोन वांगे पाठवले होती भरताची. आता ह्या दिवसाला जास्त नसतात. आणि मी जी बॉटल दाखवली ती त्याच्या मित्राने दुबईवरून त्याला लोणचं आणलं होतं तिथलं. आणि ही आहे इंग्लिश, मस्त असं लिहून त्यांनी ही पाटी तयार करून आणली आहे धर्मशाला इथून. तर धर्मशाला फिरायला गेला होता तो एक्झाम वगैरे झाल्यानंतर. धर्मशाला एक हिल स्टेशन आहे, तिथून आणलेलं त्याने. आणि मिस्टर बघा किती खुश आहेत मुलाला बघून, की प्रचंड म्हणजे आता आठ महिन्यानंतर तो आम्हाला भेटला आहे. तर दोघांनाही खूप अगदी म्हणजे इमोशनल झालो होतो आम्ही. आणि मी तर रडून दाखवते, पण पुरुष मंडळी रडत नाही, बघू शकतात. आणि बघा एक एक वस्तू मला काढून देत आहे. तर ही आहे कॉफी, ही सुद्धा दुबईची कॉफी आहे, त्याच्या मित्राने आणली होती, तर तो घरी घेऊन आला. तर आणि हे जे दोन आहे ना, त्याने freedge magnet असतात फ्रीजचे, ते आणले आहेत. एकावर दुबई लिहिलं आहे, दुबईचं छान असं लिहिलं आहे, नकाशा सॉरी असं काहीतरी डिझाईन केलेलं आहे. आणि जे साईडला आहे मॅकडॉलगंज जे आहे धर्मशाला इथं, तिथूनही आणलं आहे. त्या सिटीची त्याने निशाणी आणली आहे आणि तिथूनच ते जे नेमप्लेट आहे ना तिथूनच बनवून आणली होती. तर असं सुंदर काय काय गोष्टी आणल्या आहेत. आणि नंतर पुरुषसुद्धा आला होता भेटायला. आणि बघा भूमीसुद्धा क्लासून वगैरे आली, तर तिघांच्या गप्पा होत्या सुरू, तर त्यांना जास्त डिस्टर्ब नाही केलं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघा इथं टॅनिंग त्याची घालवण्यासाठी काळवटपणा खूप आलेला होता त्याला, तर भूमीने घरगुती फेसपॅक तयार केला भावासाठी, स्वतःने पण लावला आणि त्यालासुद्धा लावून दिला. तर इथं अशी त्यांची मजा मस्ती चालली आहे. तर असा छोटासा हा vlog होता, व्हिडिओ होता. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. या बहीण भावंडांच्या प्रेमला तुम्ही किती लाईक करता बघूया. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या एक छानशा व्हिडिओमध्ये. आणि माझ्या तब्येतीची काळजी केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम तुमचं नेहमी राहू द्या. बाय.